नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजी आमदार राजू दादा रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सरपंच हेदुटणे तथा मनसे शहर संघटक तकदीर दशरथ काळन यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. जिल्हा परिषद मराठी शाळा कोळेगाव येथे तकदीर कालन यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि वह्या वाटप करण्यात आल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना माजी आमदार राजूदादा रतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सरपंच हेदुटणे तथा मनसे शहर संघटक तकदीर दशरथ काळन यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. जिल्हा परिषद मराठी शाळा कोळेगाव येथे तकदीर काळन यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि वह्या वाटप करण्यात आले. तकदीर काळन यांच्यातर्फे दरवर्षी जिल्हा परिषद शाळेत गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि वह्या वाटप करण्यात येतात. यावेळी तकदीर काळन म्हणाले, आपल्या मराठी जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे, म्हणूनच आम्ही दरवर्षी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल यासारखे शालेय साहित्य वाटप करत आलो आहोत. हे केवळ साहित्य वाटप नाही तर शिक्षणाला पाठिंबा देणारी एक चळवळ आहे. आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे की मराठी शाळा वाचल्या पाहिजेत. यावेळी माजी सरपंच मनसे शहर संघटक तकदीर काळन, संचालक शारदा हरिश्चंद्र पाटील, हनुमान सते, माजी उपसरपंच कोळेगाव मनीषा पाटील, ज्ञानदेव संते, सुषमा पाटील, ज्योतिताई जाधव, सुरेखा सते, कविता पाटील, प्रेमनाथ पाटील, जगदीश पाटील, जयेश संते, नैना जगताप, रमेश जाधव, सुनील पाटील, जागृती पाटील, परेश पाटील, योगेंद्र पाटील, गुरुनाथ जाधव, समाजसेविका संगीता बडक, जितेंद्र पाटील, जयदास पाटील, मुख्याध्यापक नैना जगताप, रसिका सोनारे, निर्मला लाळे, अरविंद तांबे, सारिका कणसे, दीपक पाटील, शिल्पा महाजन, अक्षदा घाडीगावकर तसेच गावातील पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी तकदीर काळन यांचे आभार व्यक्त केले.
माजी आमदार राजूदादा पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, यांच्या मार्गदर्शनाखाली मागील कित्येक वर्षापासून आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम करत असतो. आज हा उपक्रम कोलेगावामधील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. खरं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारी सध्याची मुलं आहेत ती खूप आर्थिक बिकट परिस्थितीतून शिक्षण घेतात. त्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी, त्यांना मदत व्हावी या उद्देशाने प्रतिवर्षी हा उपक्रम मी करत असतो. यावर्षी देखील 3000 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं मानस आम्ही केलेलं आहे. जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मदत मिळाली पाहिजे. मी सर्वांना असे आवाहन करतो की या विद्यार्थ्यांना मदत करा, जेणेकरून मराठी शाळा टिकली तर मराठी भाषा टिकेल, संस्कृती टिकेल आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस टिकेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.